awazkasmadecha.
Dindori तालुक्यातील वणी खेडले शिवार परिसरात घडलेल्या दुर्दैवी घटनेत अज्ञात वाहनाच्या धडकेमुळे एका प्रौढ बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. घटनास्थळी मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंगळवारी रात्रीच्या सुमारास पिंपरखेड फाट्याजवळील खेडले शिवार रस्त्यालगत गट क्रमांक 208 मध्ये बिबट्या मृतावस्थेत आढळून आला. सकाळी ग्रामस्थांनी मृत बिबट्या पाहिल्यानंतर तत्काळ वनविभागाला माहिती देण्यात आली. वृत्त मिळताच वनविभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर मृत बिबट्याला वणी येथील वनविभागाच्या विश्रामगृहात आणण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अरुण पन्हाळे यांनी बिबट्याचे शवविच्छेदन केले. प्राथमिक तपासात बिबट्याच्या शरीरावर आढळलेल्या जखमांवरून अज्ञात वाहनाच्या धडकेमुळे त्याचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाल्याची माहिती वनविभागाने दिली आहे. शवविच्छेदनानुसार सदर बिबट्याचे वय सुमारे 11 वर्षे होते. शवविच्छेदनानंतर वनविभागाच्या प्रोटोकॉलनुसार बिबट्याचे दहन वणी येथील विश्रामगृह परिसरात करण्यात आले. या कारवाईदरम्यान वनपरिक्षेत्र अधिकारी सुशांत पाटील, पंकज परदेशी, श्रावण कांबडी, ज्योती झिरवाळ, भोये, अप्पा शिरसाट, बापू शिरसाट आदी कर्मचारी उपस्थित होते. अज्ञात वाहनाचा शोध सुरू असून या घटनेमुळे परिसरात विविध तर्कवितर्कांना उधाण आले आहे.